पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, म्हणजेच आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे all in one reality and fun. पहिलं तर मग सॉरी बोलतोय, कारण माझ्या व्हिडिओत खूप दिवसांनी येतात, कारण आता व्हिडिओ केलं कारण टाईम मिळत नाही. आज सुट्टी आहे, तर आज आमचे गावातले भेटले, ते सांग तो सांगतील. तुमची सांगा माहिती सांगा, तुमचं नाव सांगा तुमचं पूर्ण.
माझं नाव राजेंद्र पांडुरंग mhashilkar.
तुमचं वय काय असेल तर?
माझा आता वय पंचावन्न.
तुम्ही बोलतो ना पहिला होती, कारण ह्या गोष्टी होत्या.
भूत काय आहे तो कोण बोलत नाही म्हणून भूत आहे.
तुम्ही कुठे बघित असाल ना?
आता बघितलं म्हणजे काय, असे कितीतरी आहेत. आता आपल्या गावात पण येऊन गेलेले आहेत.
हां.
त्या कालामध्ये म्हणजे असा प्रचार झाला होता का गाव येतं कोणतरी येतं म्हणून दरवाजा ठोकतं असा चालू होता.
हम्म. हम्म. हम्म.
तर एक दिवस आम्ही र- म्हणजे बघायला बघण्यासाठी आम्ही थांबलो होतो.
हम्म.
मंदिरामध्ये आम्ही बसलो, सगळे होतो आम्ही, अकरा म्हणजे पंधरा एक आम्ही जण होतो आ- मंदिरात बसलेलो.
हम्म. हा.
पण तो येऊनच येऊन गेला, पण तो आम्हाला दिसलाच नाही.
किती वाजता?
तो तरी पण अं, साडेबारा बारा एकच्या टायमामध्ये तो येऊन गेला.
हा.
परत तो आला तो किती वाजता, साडेतीनला आला.
सकाळ सकाळी.
सकाळ सकाळी तो आला. परत तिथं परत दुसरं ह्यांना ओकला ना गेला. आईला आम्ही जागरण करताव, आता तू झोपलास मी जागा, मी जरा डुलकी मारली तर तू जागा, असा आमचा चालला होता.
हम्म. ठीक आहे.
उजारला तरी तिच्या आईला तो काय भूत दिसाई नाही.
दिसत नाही.
गावातले लोक बोलतात अरे दरवाजा ठोकलं आणि ठोकून गेलं, दिसला नाही.
पण दिसला नाही. मला असं कुठलं म्हणजे आता मी पण ऐकलं का आपला धारामध्ये एक झाड आहे बुलीचा, ती गोष्ट खरी आहे काय?
हम्म. हा, ते खरे आहे, खरे आहे.
कसं म्हणजे काय सांगा जरा मला, तुम्हाला असं म्हटलं समजलं.
तो म्हणजे ते का त्या भुली भुलीचं असं असतं, तिथं गेलास ना ती जर भूल तुला जर पडली तर तो असं ते- तू आहेस कुठे जाणार आहेस, इथंच आहे इथंच आहे, तू जरा इथल्या इथं आहेस, पण तू तिथं नाही राहणार, तू गार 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 फिरत राहशील, म्हणजे रान अख्खा फिरशील.
हम्म. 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 हम्म.
तर तुला तो ला हे झालेलं असतं त्याच्यामुळं.
हम्म.
पण तुला दुसरा कोण माणूस भेटल आपल्या ह्याच्यातला, अरे तू इकडं कुठं, अरे मी इकडं कुठं आलो, मला धायराच्या यात्रेला जायचा होता.
हम्म.
अरे बाबा तू धायराच्या यात्रेला ना हा यात्रा चाललास तू कुठच्या कुठंच, तू चल इकडे चल, मग तो वाट दाखवणार ना, मग तो नेणार.
हम्म.
अशी गत आहे. तो असाच. आणि मी हा उठलो, बघतोय जायला आता वरती कोण आहे,
हा.
हा.
वरती कोण आहे म्हणून मग बघायला गेलो तर वरती कोणच नाही.
हम्म.
म्हणजे असा मला भास झाला. बघतोय तर वरती कोण नाही.
हा.
मग खाली उतरलो. मग घरातली उठली होती माणसं, बोलतो काय रे काय आला? नाही बोललो इथं कोणतरी होता असा मी बोललो. तर तो कोणच नव्हता.
पण तुम्हाला दिसला, सबसे दिसला तो?
दिसला म्हणजे स- हा सफेद सफेद दिसला.
चेहरा बिहरा दिसला थोडा?
चेहरा बिरा काय नाही, सफेद.
तोंड कसं होतं? तोंड कसं होतं तोंड?
चेहरा बघायला ना हो, फक्त सफेद दिसला.
सफेद अशी सावली दिसली रात्रीची.
हा.
तर मित्रांनो, हे आपल्या म्हशीकरांचे थोडे अनुभव, यांच्यात खूप काही गोष्टी आहेत. पण सध्या त्यांना थोडा म्हणजे तब्येत वेगवेगळी असल्यामुळे त्यांना प्रॉपर गोष्टी त्या अजून माहिती नाही, म्हणजे आठवत नाही, तर ते प्रॉपर शेअर करू शकत नाही. तुम्हाला नेक्स्ट टाइम खरंच एक चांगली व्हिडिओ आणीन. सो प्लीज सबस्क्राईब, शेअर आणि लाईक नक्कीच करा आणि कमेंट्स पाहिजेच.